माझी कॉपी करायला त्यांना 10 जन्म घ्यावे लागतील. माझी कॉपी, मी ओरिजिनल आहे, त्यामुळे माझी कॉपी करणं हे उबाठाच्या बापाला जमणार नाही.
महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा खळबळ उडाली आहे. शिवसेना शिंदे गट आमदार संजय गायकवाड यांनी महायुती सरकारवर गंभीर आरोप करत सांगितलं की गेल्या 10 महिन्यांपासून आमदारांना त्यांच्या मतदारसंघांसाठी निधी मिळालेला नाही. याचं कारण सरकारच्या लोकप्रिय योजनांमुळे आर्थिक तिजोरीवर पडलेला ताण. पण हा दावा खरा की खोटा? परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी गायकवाडांचा दावा फेटाळत सांगितलं, सर्व आमदारांना निधी मिळतोय, कोणतीही कमतरता नाही. हा वाद नेमका काय आहे आणि यावर इतर राजकीय नेत्यांचं काय म्हणणं आहे, चला जाणून घेऊया हे सगळं प्रकरण आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. बुलढाण्याचे शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी एका मराठी वृत्तवाहिनीशी बोलताना खळबळजनक दावा केला. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसारख्या लोकप्रिय योजनांमुळे सरकार आर्थिक अडचणीत आहे. गेल्या 10 महिन्यांपासून आमदारांना निधी मिळालेला नाही, पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांनी लवकरच परिस्थिती सुधारेल असं आश्वासन दिलं आहे, असं गायकवाड म्हणाले.
खरं आहे की सगळ्याच आमदारांचं मागच्या 10 महिन्यापासून कुठलाही निधी त्यांना नाही आहे. राज्य सरकार अडचणीतून चाललेलं आहे मागच्या काही लोकप्रिय योजनांमधून. पण येणाऱ्या काळामध्ये मुख्यमंत्री महोदय आणि दोन्ही DCM यांनी सांगितलं की परिस्थिती आपली सुधारेल आणि पूर्ववत परिस्थिती राज्याची येईल.
गायकवाडांचा हा दावा म्हणजे महायुती सरकारच्या अंतर्गत गटबाजीचा नमुना की खरंच आर्थिक संकट? गायकवाड पुढे म्हणाले, आम्ही आमदार आहोत, आमच्या मतदारसंघात रस्ते, पाणी, वीज यांसारख्या मूलभूत सुविधांसाठी निधी हवा, पण तिजोरीत खड्डा पडलाय आणि आम्ही हातावर हात ठेवून बसलोय. या वक्तव्याने राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली. गायकवाडांच्या या आरोपाला शिवसेना शिंदे गट नेते आणि परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी जोरदार प्रत्युत्तर दिलं. संजय गायकवाडांचं म्हणणं पूर्णपणे चुकीचं आहे. सर्व आमदारांना नियमित निधी मिळतोय. आमच्या परिवहन खात्याला विचाराल तर मी सांगतो, ST depot, stand आणि इतर कामांसाठी पुरेसा निधी उपलब्ध आहे. मला तरी कसली कमतरता जाणवली नाही, असं सरनाईकांनी ठणकावून सांगितलं. सरनाईकांनी गायकवाडांना सुनावताना एक मसालेदार टोमणा मारला. काही आमदारांना प्रसिद्धी हवी असते म्हणून ते असे वक्तव्य करतात, पण सरकारच्या कामात अडथळा आणणं योग्य नाही. हा टोमणा गायकवाडांना लागला की नाही हे लवकरच कळेल. गायकवाडांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा उल्लेख केला, ज्यामुळे सरकारच्या तिजोरीवर ताण पडलाय, त्यांचं असं म्हणणं आहे. या योजनेत पात्र महिलांना दरमहा 1500 रुपये दिले जातात. ही योजना महायुती सरकारची महत्वाकांक्षी योजना असली तरी तिच्या अंमलबजावणीसाठी मोठ्या प्रमाणात निधी लागतो. सूत्रांच्या मते या योजनेमुळे अर्थसंकल्पनावर प्रचंड दबाव आला आहे आणि इतर विकास कामांसाठी निधी कमी पडत आहे.
पण फक्त हीच योजना कारणीभूत आहे का, की आणखी काही गडबड आहे? यावर इतर नेत्यांचं काय म्हणणं आहे, आता ते पाहूया. सर्वप्रथम सुप्रिया सुळे, राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्र पवार गट. महायुती सरकारचा कारभार म्हणजे उधारीवर उधार. जनतेच्या पैशाने लोकप्रिय योजनांचा डांगोरा पेटायचा आणि आमदारांना निधी थांबवायचा, ही तर जनतेची फसवणूक आहे. सरकारने आधी आर्थिक नियोजन नीट करावं. सुप्रिया ताईंनी हा टोला मारताना सरकारच्या धोरणांवर टीका केली. मग अनिल परब, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट. संजय गायकवाड यांनी स्वतःच्याच सरकारची पोलखोल केली. आता शिंदे गटातच बंडखोरी सुरू आहे. आमदारांना निधी नाही, मंत्र्यांच्या खात्यांचा निधी नाही, मग हा पैसा कुठे जातोय याची चौकशी झालीच पाहिजे. परब यांनी हा मुद्दा विधान परिषदेत उचलण्याचंही जाहीर केलं. मग नितेश राणे, भाजप. काही आमदारांना काम करायचं नसतं, फक्त तक्रारी करायच्या असतात. निधी आहे पण तो नीट वापरायची अक्कल हवी. सरकार स्थिर आहे आणि लवकरच सर्व गोष्टी रुळावर येतील. राणेंनी गायकवाडांना अप्रत्यक्षपणे खडसावलं. मग संजय शिरसाट, शिवसेना शिंदे गट. यापूर्वीच सरकार आर्थिक संकटात असल्याची कबुली देणारे मंत्री संजय शिरसाट यांनी गायकवाडांच्या दाव्यावर मौन बाळगलं. पण त्यांनी या आधी सांगितलं होतं, योजनांसाठी निधी हवा पण तिजोरीत खडखडात आहे. संजय गायकवाड यांचं नाव वादांशी नवीन नाही. याआधी त्यांनी आमदार निवासातल्या कॅन्टीन कर्मचाऱ्याला शिळं जेवण दिल्याच्या कारणावरून मारहाण केली होती. त्या प्रकरणाचा व्हिडिओ व्हायरल झाला आणि खुद मुख्यमंत्री फडणवीस यांनी त्यावर नाराजी व्यक्त केली होती. गायकवाडांनी तेव्हा म्हटलं होते, माझी कृती चुकीची नव्हती पण मार्ग चुकला. आता पुन्हा एकदा त्यांच्या वक्तव्याने वाद निर्माण झाला आहे. याशिवाय गायकवाडांनी उद्धव ठाकरेंवर टीका करताना मी ओरिजिनल, माझी कॉपी उद्धवच्या बापालाही जमणार नाही असं वादग्रस्त वक्तव्य केलं होतं.
माझी कॉफी करायला त्यांना 10 जन्म घ्यावे लागतील. माझी कॉफी, मी ओरिजिनल आहे, त्यामुळे माझी कॉपी करणं हे उबाठाच्या बापाला जमणार नाही.
त्यामुळे त्यांच्यावर टीकेची झोड उठली होती. आता हा निधीचा मुद्दा त्यांना पुन्हा अडचणीत आणणार का? महायुती सरकारसमोर खरंच आर्थिक संकट आहे का, की हे सगळं राजकीय नाट्य आहे? गायकवाडांचा दावा खरा असेल तर याचा अर्थ सरकारच्या लोकप्रिय योजनांनी तिजोरी रिकामी केली आहे. पण सरनाईकांचं म्हणणं खरं असेल तर गायकवाड का असं बोलले? यामागे शिंदे गट आणि भाजपमधील अंतर्गत वाद तर नाही ना? काही सूत्रांचं म्हणणं आहे की शिंदे गटातील काही आमदारांना भाजपकडून पुरेसा सन्मान मिळत नाही आणि त्यामुळेच असे आरोप प्रत्यारोप होत आहेत. हा सगळा वाद आमदार आणि मंत्र्यांपुरता मर्यादित नाही, याचा थेट परिणाम सामान्य जनतेवर होतो. आमदारांना निधी मिळाली नाही तर गावातील रस्ते, पाणी, वीज यांसारख्या सुविधा कशा सुधारणार? Majhi Laadki Bahin योजनेमुळे महिलांना फायदा होत असला तरी इतर विकास कामं थांबली तर जनतेचा फायदा काय? यावर सरकार काय पावलं उचलणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
Sanjay Gaikwad यांच्या या वक्तव्याने महायुतीत नव्या वादाला तोंड फुटलं आहे. मुख्यमंत्री फडणवीस आणि उपमुख्यमंत्री शिंदे यांच्यावर आता दबाव वाढला आहे. गायकवाडांच्या दाव्याची चौकशी होणार का, की हा वाद शांतपणे मिटवला जाईल? येत्या काही दिवसात यावर अधिक स्पष्टता येईल. पण एक गोष्ट नक्की, महाराष्ट्राच्या राजकारणात मसाला कधीच कमी होत नाही. बाकी तुमचे काय मत या पूर्ण वक्तव्यावर? तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि अशा जोडणकरिता सबस्क्राईब करा bolmh या आपल्या युट्यूब चॅनलला. धन्यवाद.